सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 26 नोव्हेंबर 2024 कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षात येणारी उत्पत्ती एकादशी उद्या आलेली आहे. आपल्याला आर्थिक प्रॉब्लेम असतील, आर्थिक नुकसान होत असेल, घरात पैसाच टिकत नाही, महिलांच्या इच्छा पूर्ण होत नसतील, म्हणजे काही ना काही महिलांना घरात अडीअडचणी असतील, संसारिक अडीअडचणी असतील, मुलांची प्रगती होत नसेल, मुलं खूप त्रास देत असतील, तर बरेचसे उपाय मी आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. मुलं रात्री नीट झोपत नसतील, दचकून उठत असतील, तर असे काही महिलांनो असे उपाय सांगत आहे. उद्या उत्पत्ती एकादशी आहे. उपवास तापास नाही केला तुम्ही तरीही चालेल, पण काही सेवा भगवान विष्णूंच्या, माता लक्ष्मीच्या काही सेवा, विशेष सेवा उद्या उत्पत्ती एकादशीला आपल्याला करायच्या आहे. तुळशी मातेच्या काही सेवा करायच्या आहे आणि तुळशीचे काही उपायसुद्धा सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या घरात येईल लक्ष्मी आणि टिकून राहील, स्थिर राहील, मुलाबाळांची प्रगती होईल, मुलांवरील काही संकट असतील, अडचणी असेल, पीडा असेल, नजरबाधा असेल, संपूर्ण नष्ट होईल आणि तुमच्या मुलांची रात्रंदिवस प्रगती होईल आणि घरात नांदेल फक्त लक्ष्मी, अलक्ष्मी निघून जाईल. असे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर महिन्यातून 2 एकादशी येत असतात आणि वर्षातून 24 एकादशी येत असतात. त्यातील 2 एकादशी महत्त्वाच्या असतात, त्या म्हणजे कार्तिक एकादशी, आषाढी एकादशी. आणि या महिन्यातल्या तुम्ही जर सर्व एकादशींचे व्रत करत असाल तर अतिउत्तम, नाही जमत किमान वर्षातून 2 एकादशीचे व्रत तरी आपण मनुष्याने जरूर करावं. आषाढी आणि कार्तिकी एकादशीचं व्रत जरूर करावं. आणि या महिन्यातल्या 2 एकादशी असतात, शुक्ल पक्षातील आणि कृष्ण पक्षातील, या 2 एकादशीला सुद्धा आपण महिला असो पुरुष असो, आपण आपल्या भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची सेवा जर केली तर उपवास न करता सुद्धा भगवान विष्णू नक्कीच प्रसन्न होईल आणि माता लक्ष्मी तुमच्या घरात अखंड वास करेल. तर उद्या प्रत्येक व्यक्तीला म्हणजे लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे 2 तुळशीचे पानं. प्रत्येक व्यक्तीला राशीनुसार ग्रहांच्या दोषामुळे जीवनात काही संकटांचा सुद्धा सामना करावाच लागतो, परंतु एकादशी हे एकमेव असं व्रत आहे जे केल्याने सर्व ग्रहदोष, पितृदोष, सर्व दोषांपासून मनुष्याची मुक्तता होत असते. हे व्रत केल्याने सर्व अशुभ गोष्टींपासून मनुष्याचे रक्षण होते. प्रत्यक्ष भगवान विष्णू, माता लक्ष्मी रक्षण करत असतात. तर उद्या महिलांनो जर असं लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे तुम्हाला 2 तुळशीची पानं आणि तुमचा गुरुग्रह आणि शुक्रग्रह मजबूत करायचा असेल तर थोडीशी चिमूटभर हळदसुद्धा टाकायची आहे. उद्या चुकूनसुद्धा आंघोळीच्या पाण्यात मीठ वगैरे टाकू नका. तुम्हाला टाकायची आहे तुळशीची 2 पानं आता तुळशीची पानं, तुम्ही म्हणाल मग उद्या तुळस तोडलेली चालेल का? अजिबात नाही. एकादशीला कधीच तुळशीला हात लावू नका, तुळस तोडू नका. त्याचबरोबर तुम्हाला तुळशीचे आता उपाय तर आपल्याला उद्या सेवा उपाय करायचा आहे, भगवान विष्णूंना तुळस अर्पण करायचीच आहे. मग काय करायचं, आज तुम्ही संध्याकाळच्या आत 5 वाजेच्या आत तुळस तोडून घ्यायची आहे किंवा तुम्ही उद्या विकत तुळस आणली तरीही चालेल, पण आपल्या घरातल्या तुळशीचे, वृंदावनातल्या तुळशीचे अजिबात पानं तोडू नका. खाली पडलेले पानं असतील तुळशी वृंदावनात, तुळशीच्या कुंडीत, ते उचलून घेतले, धुवून घेतले आणि तेच जरी तुम्ही सेवेला वापरले, भगवान विष्णूंना अर्पण केले, प्रसादावर ठेवले, आंघोळीच्या पाण्यात टाकले, काही मुलांसाठी मी आता उपाय सांगणार आहे त्याविषयी जरी वापरले तरी काहीच हरकत नाही. तुळस आणि बेलपत्र कधीच शिळं होत नसतं, म्हणून तेच तेच जरी आपण एक तुळशीचं पान असेल आणि तेच तेच जरी तुम्ही प्रत्येक व्यक्तींनी धुवून धुवून भगवान विष्णूंना अर्पण केलं तर काहीच हरकत नसतं. म्हणून तुळस तुम्ही उद्या तोडायची नाही. जी काही पानं पडलेली असतील कुंडीत खाली तुळशी वृंदावनात ती उचलून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याचा उपयोग आपल्याला करायचा आहे. उद्या दिवस रात्र तुम्हाला भगवान हरी विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, नाही तर पांडुरंग हरी वासुदेव हरी जेवढा नाम जप करता येईल ना, या नामजपा म्हणजे या जपाचा जर तुम्ही उद्या दिवस रात्र अखंड नाम जप केला तर तुम्ही बाकी काही नाही केलं ना तरीही चालेल. उपवास तापास तुमच्याकडून जमत नसेल पण आपण जप तर करूच शकतो. आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नाम जप करत असतो, नामस्मरण. तसंच उद्या एकादशी आहे, उत्पत्ती एकादशी आहे. पांडुरंग हरी वासुदेव हरी, नाहीतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तुम्हाला जो मंत्र आवडतो ना भगवान विष्णूंचा तो मंत्र जपायचा आहे. हरे रामा हरे कृष्णा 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 हरे हरे. तुम्हाला जे नामस्मरण जमेल ना ते तुम्ही उद्या करायचं आहे. दिवस रात्र करा, बघा काय काय फरक तुमच्या जीवनात नक्कीच जाणवतील. किती अडचणीत असाल अडचणीतून मार्ग नक्कीच मिळतील. तर उद्या आंघोळीच्या पाण्यातला उपाय सांगितला आहे, अगदी लहान मुलांना सुद्धा करायचा आहे. महिलांनो आवर्जून आपल्या मुलांच्या पाण्यात सुद्धा ही तुळस टाकायची आहे. उद्या घरात, आपल्या घरात स्वच्छ असं घर ठेवायचं आहे. उद्या मंगळवार आहे, आपल्या कुलदेवीचा सुद्धा वार आहे. घरदार स्वच्छ करा, झाडून पुसून, पुसायच्या पाण्यात सुद्धा थोडंसं गोमूत्र टाका, फरशी पुसायच्या पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद टाका, त्या पाण्याने आपलं घर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. फरशी उद्या आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन महिलांनो झालंच पाहिजे. सकाळी आंघोळीनंतर आपल्या दारात उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळद आणि गोमूत्र ओलं करून घ्यायचं आणि हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दारसुद्धा स्वच्छ पुसून घ्या आणि हळद ओली करा, गोमूत्र टाका.
गंगाजल असेल टाका आणि हळद ओली करून तुम्हाला एक स्वस्तिक आपल्या मुख्य दारावर काढायचा आहे. बाकी कुठं नाही स्वस्तिक काढलं तुम्ही तरीही चालेल. उद्या उत्पत्ती एकादशी आहे. आर्थिक नुकसान होत असेल, घरात पैसा टिकत नसेल, आजारपण असेल, पैशाला पैसा येत नसेल घरात आणि विनाकारण पैसा खर्च होत असेल, महिलांनो घरात काहीच इच्छा तुमच्या पूर्ण होत नसेल, घराविषयी इच्छा असू द्या म्हणजे मुलांविषयी असेल, घरात पैशांची खूप टंचाई आहे, तर महिलांनो उद्या आंघोळीचा पण उपाय करायचा आहे. हळदीचे हे उपाय जर तुम्ही उद्या केले ना तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. उंबरठ्यावर सुद्धा हळदीचं लेपन करा आणि मुख्य दारावर तुम्हाला हळद ओली करून एक स्वस्तिक अवश्य काढायचं आहे. स्वस्तिकच्या आजूबाजू दोन दोन रेषा सुद्धा काढा, स्वस्तिक तेव्हाच पूर्ण होतं. छान असं स्वस्तिक काढायचं आहे. उंबरठ्याची छान पूजा करा. दोन्ही वेळेला माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी उद्या आपल्या उंबरठ्याबाहेर सुद्धा तुम्हाला दिवा लावून ठेवायचा आहे. तुम्ही तेलाचा लावला तरीही चालेल. आता उद्या तुळशी मातेची सुद्धा छान पूजा करायची आहे. तुम्हाला उद्या तुळशीला पाणी नाही द्यायचं आहे. उद्या तुळशीला 2-3 चमचे, 2-4 चमचे कच्चं गाईचं दूध अर्पण करायचं आहे. चिमूटभर हळद अर्पण करायची आहे. आणि तुम्ही आपण विठ्ठलाची रुक्मिणीची मूर्ती असेल तुमच्याकडं, भगवान विष्णूंची मूर्ती असेल, आपण जो अभिषेक देवांना घालू ते देवांना अभिषेक घातलेलं, फक्त भगवान विष्णूंना अभिषेक घातलेलं पाणी असेल ते तुम्ही तुळशीला अर्पण करू शकतात. आणि 2 चमचे दूध अर्पण करा, चिमूटभर हळद अर्पण करा. उद्या तुळशीची छान पूजा करायची आहे. पंचोपचारे हळदी कुंकू फुलं अक्षता अर्पण करून 2 चमचे दूध अर्पण करा, थोडी हळद अर्पण करा, फुलं अर्पण करा, धूप दीप ओवाळून छान अशी तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुम्हाला 11 प्रदक्षिणा तुळशीला घालता येतील तर 11 प्रदक्षिणा घाला. नाही घालता आल्या स्वतःभोवतीच जरी तुम्ही 11 प्रदक्षिणा घातल्या तरीही चालेल. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, नाहीतर पांडुरंग हरी वासुदेव हरी, पांडुरंग हरी वासुदेव हरी हा नाम जप करत राहा, मंत्र जपत राहा तुम्ही. आणि 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. तुळशीची पूजा करताना घरात काय अडचणी असतील बोलून घ्या आणि पूजा करायची आहे. तुम्ही उद्या तुळशीजवळ दोन्ही वेळा तुपाचा दिवा लावायचा आहे. आपण तेलाचा लावत असाल किमान एकादशीच्या दिवशी तरी तुम्ही तुळशीजवळ तुपाचाच दिवा लावायचा आहे. गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. आता समजा तुमच्याकडं डालडा आहे, म्हशीचं तूप आहे, मग काय करायचं, त्या तुपाच्या दिव्यात चिमूटभर हळद टाकून द्यायची. म्हणजे आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा लावल्याचं पुण्यफळ आपल्या पदरात मिळतं. महिलांनो हा उपायसुद्धा ही सेवा आहे. आपल्या तुळशी मातेची सेवा नक्की करायचं आहे. तुळशीजवळ दिवा लावताना दोन्ही वेळा दिवा लावताना सकाळी पण दिवा लावा, संध्याकाळी पण.
दिव्याखाली थोड्याशा अक्षता जरूर ठेवायच्या, कारण तुळशीजवळ दिवा म्हणजे प्रत्यक्ष माता लक्ष्मी आणि मातेला आसनाशिवाय कसं बसवायचं? अक्षता शुद्धतेचं, पवित्रतेचं प्रतीक आहे. म्हणून अक्षता दिव्याखाली वापरल्याने कायमचं दारिद्र्य दूर होते, नष्ट होते. म्हणून देवी लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल तर उद्या तुळशीजवळ दोन्ही वेळेला दिवा लावायचा आहे तुपाचा आणि त्या दिव्याखाली अक्षता ठेवायच्या आहे. नंतर त्या अक्षता तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालायच्या आहे. तुमच्या घराजवळ पक्षी येतातच, सगळ्यांच्याच घराजवळ येतात. दुसऱ्या दिवशी त्या अक्षता उचलायच्या आणि पक्ष्यांना खाऊ घालायच्या. त्यामुळे आपल्याला भरभरून पुण्य मिळत असतं. त्या पक्ष्यांचं पोट भरलं तर आपल्या घरात दारिद्र्य कायमचं दूर होतं. आपल्या घरात अन्नधान्याला कशाला कमी राहत नाही. म्हणून उद्या तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर उद्या एकादशी आहे. आपल्या घरातील उत्पन्न कोणाला वाटत नाही आपल्या घरात भरभरून पैसा यावा, अखंड लक्ष्मी नांदावी, मुलांची प्रगती व्हावी, म्हणून आपल्याला काही उद्या उपायसुद्धा करायचे आहे. महिलांनो, हळदीचे जे उपाय सांगितलेले आहे, उद्या एक स्वस्तिक आपल्या मुख्य दारावर प्रत्येक महिलेने काढायचंच आहे. बघा, तुमच्या घराला कधी कुणाची नजर दृष्ट लागणार नाही. स्वस्तिक काढताना ओम नमो भगवते, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपत राहायचा आहे. त्याचबरोबर उद्या आपल्याला भगवान विष्णूंची छान अशी पंचोपचार पूजा करायची आहे. तुम्ही गाईच्या दुधाने अभिषेक घाला, पंचामृताने अभिषेक घाला, स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला. नंतर तांदळाच्या राशीवर भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल, बाळकृष्णाची मूर्ती तांदळावर विराजमान करायचं आहे. देवघरात पिवळं कापड अंथरायचं आहे. आता लालच असेल तर लाल अंथरा, पण पिवळं असेल तर अवश्य पिवळं कापड अंथरून तुम्हाला उद्या बाप देवांना त्यावर स्थापन करायचं आहे. तुमच्याकडं घरात जर तुमच्यासाठी पिवळे कपडे असेल तर उद्या आवर्जून धुतलेले स्वच्छ पिवळे वस्त्र तुम्ही नक्की परिधान करायचे आहे. यामुळे सुद्धा आपल्या कुंडलीतील बरेचसे दोष दूर होतात आणि आपला गुरु आणि शुक्र ग्रह मजबूत होतो. म्हणून उद्या पिवळे कपडे नक्की परिधान करा. उद्या छान अशी आपल्या देवघरातील देवांची पूजा करा. तुम्ही भगवान विष्णूंना उद्या पिवळी मिठाई, पिवळी केळं, मग केशरयुक्त दूध, नाहीतर खिरीचा नैवेद्य किंवा तुम्ही शिरा करत असाल महिलांनो, त्या शिऱ्यावर थोडीशी केशर टाकून आणि त्या नैवेद्यावर तुम्हाला तुळशीचं पान ठेवून असा नैवेद्य आपल्याला भगवान विष्णूंना दाखवायचा आहे. नंतर तो नैवेद्य घरात प्रसाद स्वरूप सगळ्यांनी खायचा आहे. तुम्हाला उद्या भगवान विष्णूंना पिवळी फुलं अर्पण करायची आहे. तुम्ही जर गेलाच केंद्रात, स्वामींच्या केंद्रात गेला, थोडीशी चाफ्याची फुलं मिळाली तर स्वामींना जरूर अर्पण करायची आहे. थोडीशी खडी साखर अर्पण करा.
नैवेद्यावर तुळशी पत्र ठेवल्याशिवाय आपल्या भगवान विष्णूंचा नैवेद्य कधीच पूर्ण होत नाही. म्हणून उद्या नैवेद्यावर एक का होईना तुळशी पत्र अर्पण करायचं आहे. उद्या आपल्या भगवान विष्णूंचं विष्णू सहस्त्र नामावली बोलत बोलत तुम्हाला भगवान विष्णूंना 1001 आपल्याला तुळस अर्पण करायची आहे. आता समजा तुमच्याकडं एकच तुळशीचं पान आहे, मग काय करायचं, ते तुळशीचं पान घ्यायचं हातात, तुम्ही विष्णू सहस्त्र नामावली बोलून झाल्यानंतर मग भगवान विष्णूंच्या चरणी एक तुळशीचं पान अर्पण केलं तरीही चालेल. आता तुम्हाला विष्णू सहस्त्र नामावली पाठ नसेल तर तुम्ही यूट्यूबवर लावून दिली आणि ऐकलं आणि मग तुळशीचं पान भगवान विष्णूंना अर्पण केलं तरीही चालेल. उद्या व्यंकटेश स्तोत्र पठण स्वतःच आपण करायचं आहे. किमान एक वेळा तरी व्यंकटेश स्तोत्राचं पठण नक्की करायचं आहे. माता लक्ष्मीचा मंत्र किमान 21 वेळा तरी बोलायचा आहे. महिलांनो नक्की बोला. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः हा मंत्र तरी आपल्याला 108 वेळा किमान 21 वेळा तरी नक्की स्वतः पठण करा. माता लक्ष्मीला हळदी कुंकू फुलं, लाल फूल एखादं असेल तर अवश्य माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. आता काही वेळा काय होतं, मुलं बाहेरगावी राहतात किंवा शाळेतून येतात, ऑफिसमधून येतात आणि मुलं रात्री झोपी जातात. काही वेळा मुलांना नजरबाधासुद्धा होते. मग मुलं अचानक उठून बसतात, काही वेळा दचकतात. मग अशा वेळी आपण दृष्ट काढण्याचा प्रयत्न करतो, मुलांची अभ्यासात लक्ष लागत नाही, आईला खूप चिंता असते. तर काय करायचं महिलांनो, प्रत्येक एकादशीला तुम्ही रोज जरी हा उपाय केला काहीही हरकत नाही. तुम्हाला वाटलं की तुमचं मूल अचानक दचकून उठतं आहे, त्यांचं लक्ष लागत नाही कामात, मुलं अगदी लहान असू द्या 1 वर्षाची किंवा तुमची मुलं नोकरी करत असेल, प्रत्येक आईला आपल्या मुलाची खूप काळजी असते. मग अशा वेळी काय करायचं, मुलं खूप त्रास देत असतील, चिडचिड करत असेल तर उद्या उत्पत्ती एकादशी आहे. तुमच्या मुलांच्या काही ना काही कारणास्तव अडचणी येत असतील, कामात असू द्या, अभ्यासात असू द्या, यश त्यांना मिळत नसेल, दचकून उठत असतील किंवा रडरड करत असतील, किरकिर चिडचिड, तर काय करायचं, उद्या रात्री झोपताना भगवान विष्णूंना अर्पण केलेलं एक तुळशीपत्र घ्यायचं आणि तुमची इच्छा बोलून घ्यायचं की माझ्या लेकरावरील सर्व संकटं नष्ट होऊ दे, मुलांची प्रगती होऊ दे, आणि ते तुळशीपत्र तुम्हाला मुलांच्या उशीखाली ठेवायचं आहे. नक्की महिलांनो हा उपाय करा. तुमच्या मुलांना कशीही लागलेली नजर दृष्ट असेल त्यांची ती दृष्ट एका क्षणात उतरून जाईल. भगवान विष्णूंचा आशीर्वाद आहे. ते तुळशीपत्र दुसऱ्या दिवशी उचलून घ्यायचं आणि तुम्हाला निर्माल्यात टाकायचं आहे. तुम्ही रोज सलग 11 दिवस 21 दिवस जरी हा उपाय केला, आधी भगवान विष्णूंना ते तुळशीपत्र अर्पण करायचं. रात्री तुळशीपत्र उचलून घ्यायचं. बघा, दिवसभर आपल्या भगवान विष्णूंजवळ ते तुळशीपत्र राहू द्यायचं आणि रात्री उचलून घ्यायचं आणि मुलांच्या उशीखाली ठेवायचं. बघा, तुमच्या मुलांची दिवस रात्र प्रगती होईल. एक तुळशीपत्र इतका चमत्कार करेल. नक्की हा उपाय करा महिलांनो. उद्या एकादशीला समजा तुम्हाला काही नैवेद्य करायला जमलं नाही महिलांनो, तर काय करायचं, थोडेसे वाटीत धने घ्यायचे आहे आणि धन्यावर थोडासा गूळ ठेवायचा आहे. यामुळे काय होईल ना, आर्थिक नुकसान होत असेल तर ते दूर होईल. तुमच्या घरात अखंड लक्ष्मी टिकून राहील, पैशाला पैसा वाढेल, बरकत येईल. आणि ते नंतर गूळ आणि धने घरातील प्रत्येकाने प्रसाद स्वरूप खायचा आहे. अगदी थोडेसे धने एका लहानशा वाटीत घ्या आणि त्यावर एक गुळाचा खडा ठेवा. गूळ म्हणजे साक्षात भगवान विष्णू आहे आणि धने म्हणजे साक्षात माता लक्ष्मी आहे. हे एकत्र याचा नैवेद्य जर तुम्ही दाखवला ना, घरातून खरंच सांगते 7 जन्मांची दरिद्री गरिबी नक्कीच दूर होईल आणि तुमच्या घरात खूप खूप सुख शांती नक्कीच येईल. मुलाबाळांची, पतिदेवांची, तुमची सर्वांची संपूर्ण कुटुंबाची इतकी प्रगती व्हायला लागेल. म्हणून उद्या उत्पत्ती एकादशी आहे महिलांनो, काही नाही जमलं ना तुम्हाला तर उद्या गुळाचा खडा आणि थोडेसे धने आपल्या देवघरात नैवेद्य जरूर दाखवा. पण तो नैवेद्य दाखवलेला प्रसाद फक्त घरातल्या व्यक्तींनीच खायचा आहे, इतरांना वाटत बसू नका. आता उद्या गाईला सुद्धा सकाळ संध्याकाळ रात्री तुम्हाला जेव्हा गाय दिसेल ना, काय करायचं, ताजी पहिली चपाती घ्यायची, त्यावर थोडंसं तूप लावायचं आणि एक गुळाचा खडा ठेवून आपल्या गोमातेला, गाईला स्वतःच्या हाताने खाऊ घाला. बघा, तुमचं इतकं कल्याण होईल की तुम्हाला आयुष्यात कुठल्याच गोष्टींची कमतरता उरणार नाही. अगदी भरारी घ्याल, यश तुम्हाला मिळेल, मुलाबाळांची दिवस रात्र प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. म्हणून आपल्याला उद्या गाईला सुद्धा स्वतःच्या हाताने गूळ चपाती नक्की खाऊ घाला. काही नाही जमलं तरीही चालेल, पण हे उपाय तरी नक्की करा. तुळशीचे उपाय सांगितले आहे ते पण नक्की करायचे आहे. त्याचबरोबर तुपाचा दिवा आपल्या तुळशीजवळ दोन्ही वेळेला महिलांनो जरूर लावा. तुळशीची छान सेवा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. किमान तुम्हाला जेवढा हा मंत्र जपता येईल ना, उद्या दिवस रात्र तुम्हाला हा मंत्र जपायचा आहे. मग बघा तुमच्या आयुष्यात किती चमत्कारिक बदल दिसून येतील. तर उत्पत्ती एकादशी आहे उद्या, जेवढे उपाय जमतील, जेवढी सेवा जमेल ना तेवढी नक्की करा. व्यंकटेश स्तोत्राचं पठण एक वेळा तरी नक्की करा. माता लक्ष्मीची जेवढी सेवा होईल तेवढी नक्की करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.